सर्वांना नमस्ते. बघा, एक आठवड्या अगोदर काय किती दिवस झाले माहीत नाही, पण त्यावेळी काजल गेली होती मुंबईला. आता मी चाललो आहे मुंबईला, त्याचे भरपूर रिझन्स आहेत, म्हणजे लाईनीतून रिझन्स आहेत. ते काय काय रिझन आहे मी ते मुंबईला गेल्यावरती तुम्हाला सांगेल. आता ते मुंबईला का जातो आहे मम्मी, कारण इथे आपल्याला आता चार दिवस माझ्याकडे बुकिंग नाही आहे.
बुकिंग नाही आहे.
म्हणजे तुम्ही विचार करा, आम्ही बुकिंगला किती प्रायोरिटी देतो.
होय.
आता तुम्हाला सांगू, तिथे ॲग्रीमेंटचं काम आहे, तिथे वोटिंग पण आहे तिथे आता.
हा, त्याच्यासाठी मेन जातो आहे.
हां, हे दोन काम आहेत, बाकी इतर पण भरपूर काम आहे तिथे. मग गेल्यासारखं काहीतरी आपल्याला बाजूच्या घरासाठी शॉपिंग करता येते. पण तुम्हाला सांगू, जर बुकिंग असते तर मी हे सर्व नेग्लेक्ट करून इथे थांबलो असतो. मग तुम्ही विचार करा, बुकिंग तुमच्यासाठी जेवढी गरजेची आहे ना, त्याच्यापेक्षा जास्त इम्पॉर्टन्स आमच्यासाठी पण आहे.
होय.
आज बुकिंग चार दिवस नाही म्हणून मी आज कारनी जातो आहे आणि परत येणार आहे दोन तीन दिवसांनी. दोन दिवस स्टे करून परत येतो आहे मी. व्यवस्थित सर्व बुबू लोकांना, भाई ह्याला घाला अजून कुठे आहे ते, त्यांचं पण खानाबिना व्यवस्थित ठेवलं आहे, पाणी बिनी भरून ठेवलं आहे, झाडांना पाणी घातलं आहे, वरती पाणी फिल केलं आहे, स्लॅबवरती पाणी फिल केलं आहे, यांना सर्वांना पाणी घातलं आहे. रूम सर्व चेकआउट झालेलं आहे. चार दिवस बुकिंग नाही, म्हणजे तुम्हाला पण टेन्शन नाही.
हा. होय.
आणि आपल्याकडे एक आपण बोलल्याप्रमाणे एक फिक्स स्टाफ आपण ठेवलेला आहे, जी कायमचं एक फिक्स स्टाफ आमच्याकडे अजून आलेला आहे आणि अजून आम्हाला दोन तीनची गरज आहे.
ठेवलेला आहे.
तुम्ही दोघांना कॉन्टॅक्ट केला, अजून कोणाला पाहिजे असेल तर आमच्याकडे कामाला येऊ शकता.
येऊ शकता.
ओके, तर आता वाजलेत दोन दहा वाजलेत, अडीचपर्यंत मी निघेल आणि पोचेल रात्री आठ नऊ दहापर्यंत पोचतोय, व्यवस्थित आरामात जाईल मी.
हम्म.
ओके, चला bye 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 bye.
Bye.
काय मुंबईवरून काय पाहिजे
बुबूला विचार काय पाहिजे?
कोणाला?
बुबूला विचार काय पाहिजे?
बुबूला काय बिस्किटं पाहिजे,
ते चप्पल आणणार आहे मला,
बाईला चप्पल पाहिजे आणि फरसान.
ते आणणार आहे. पर्सन थोडंसं आहे,
तुला काय पाहिजे मम्मी मुंबईवरून?
नको काय?
काय नको.
माझे औषध आण.
अरे हां, तुझ्या औषधं आहेत ना?
तुझ्या हाय मोबाईल मध्ये ना?
हा, मी आता येताना बरं लक्षात दिलं, मला एक फोन करा उद्या, कारण मम्मीच्या औषधं आम्हाला सर्व कुरिअरनी मागवायला लागतं, तर यावेळी
हा.
इकडून जा दुकानात डायरेक्ट.
मी मागवेल बघा. मग तुम्ही हे इम्पॉर्टंट समजा, बुकिंग नाही म्हणून आपण इतर सर्व कामं करून घेतोय. आणि मुंबईला पण थोडे पेपरवर्क आहे मला.
होय.
ओके, आणि तुम्हाला आता गाडीत दाखवतो कुठे काय भरलं आहे. पाठच्या सीटमध्ये काहीच नाही ठेवलं आहे मी, कारण मग इकडे आवाज येत राहणार. फक्त न्यूजपेपर एक्स्ट्रा घेतले तेवढेच बस. आणि बाकी तुम्हाला दाखव, मला पियाला पाणी बघा घेतलं आहे मी. हे बिस्लरीचं जेवढं हातात आले आठ दहा बिसलरी घेतलेत बघा मी. असंच मध्येच इव्हनिंग स्नॅक्ससाठी केळे घेतलेत. आणि बाकी इतर कपडे तुम्हाला फक्त त्या सॅकमध्ये माझे कपडे आहेत बघा, फक्त त्या एका डीमार्टच्या पिशवीमध्ये. तिकडे गाडी बिडी धुवायला पाण्याचे बॉटल्स घेतलेत. आणि मेन म्हणजे मला लागतं माझा लॅपटॉप, तो मी पुढे घेतलेला आहे बघा. अशी सर्व पॅकिंग झालेली आहे. चला भाई येतो.
हम्म, पाणी पी, पाणी पी, पूर्ण पी बुब्बू,
पी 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 बिस्किट खाल्लाय ना.
पाणी पी. बिस्किट खाल्ला.
हा, तो दुसरा कुठे गेला?
ते येतील आता भांडणं करायला. आले की त्यांना खाला काय खायला. मला गाडी चालवायला एवढी आवडते की बघा मुंबईला सुद्धा गाडी घेऊन चाललोय. Bye bye. Seat belt घालतो, सीट बेल्ट. चला आलो भाई. हा काय लवकर झोपा, मम्मीला सांगा लवकर झोपायला.
हा.
चला बघा झिरो किलोमीटर केलेले आहेत आणि बरोबर अडीच वाजता निघालोय मी. ओके चला, हॅपी जर्नी मला. गाणे पण मस्त एकदम सुंदर लागलेली आहेत. आणि रस्ते बघा, दुपारच्या वेळी निघालोय ना तर कोणीच नाही बघा. किती तीनशे तीस किलोमीटर दाखवतात आहेत आणि माझे आता बारा किलोमीटर झालेले आहेत. बघा आता माझे किलोमीटर झाले चाळीस किलोमीटर झाले. आणि संगमेश्वरचा पॅच आहे ना आता, हा संगमेश्वरच्या पुढे आलो मी जरा. संगमेश्वरचा पॅच एवढा खराब आहे ना, एवढा खराब आहे की तुम्हाला ना एकतर तुमच्या तोंडातून शिव्या येणार किंवा तुम्हाला तुम्हाला राग येणार. आणि मला येतोय हसायला, कारण जर एक पण नजर चुकली आणि त्या खड्ड्यात गेली गाडी, म्हणजे लिटरली पंधरा वीस मिनिटांना त्या गाडी दर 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 असा आवाज येतोय त्याचा. नंतर मग परत रस्ता चांगला आहे बघा. आणि मा- मी एकदम स्लो चालवतो, लेफ्ट साईडनी चालवतोय. कोणाला ओव्हरटेक करायचं असेल तर ते असे माझ्या साईडनी जातात आहे बघा. ही गाडी गेली, आता अजून एक गाडी कोणती आहे, ही गाडी गेली. आपली गाडी स्लो चालली आहे. मला जे जे माहिती आहे ना ते ब्लॉग थ्रू तुम्हाला देतो, म्हणजे ज्यांना माहिती नाही त्यांना माहिती पडेल. संगमेश्वर रेल्वे स्टेशनच्या इथे सी एन जी पंपसुद्धा आहे आणि पेट्रोल पंप पण आहे बघा, एच पीचा आहे. ओके, आणि इथे आता मी पार्सलमध्ये आपल्याला पनीर राईस घेतलेला आहे. ते लाईनीत आता लाईन जर पुढे गेली तर पनीर राईस पण खाऊन घेतो, तुम्हाला पण दाखवतो. ओके, हे बघा सी एन जीच्या इकडे लाईन आहे. सी एन जी दोनशेचं लागलं आता.
ओके, पेट्रोल फुल करून घेतो, म्हणजे कसं दोन्हीकडे फ्यु फ्युअल फुर फ्युअल भरलेले असतील ना, मग टेन्शन नाही आपल्याला.
मुद्दाम आणलाय तू बोलते नाही.
चला, आमची काजल पण आहे बघा इकडे. आमची काजल आहे आणि हातात प्लेट आहे. मी पनीर राईस घेऊन आलो, पनीर राईस.
पनीर राईस.
येस, हे बघ पार्सल इकडे घेऊन आलोय. राईस, पनीर राईस खातोय. संगमेश्वरला पोहोचलेलो आहे. पन्नास किलोमीटर झालेले आहेत आणि तीन हजाराचा पेट्रोल भरून ठेवलेला आहे. म्हणजे कसा रिटर्न रिटर्नला पण कामाला होईल.
हो.
येस, चला आता मी जेवतो मस्त. कोणत्या अँगलने मी दमलेलं वाटतोय का सांगा? नाही ना?
हम्म.
मस्त एन्जॉय. लॉंग ड्राईव्ह, लॉंग ड्राईव्हमध्ये
एकटाच.
एकटाच मस्त. या साईडला लॅपटॉप, ह्या साईडला खाणं, पाठी नाश्ता आणि सर्व काय आहे पूर्ण गाडीत. घर झालं ना, घरात फिरल्यासारखं होतं ते, बरोबर ना? हा. चल जेवतो. हा, तू जेव तू जेवली?
हो जेव हो जेवली.
ओके, तर या सर्वांनी मिळून खाऊया राईस. या. पनीर कुठे गेले? खाली.
ये रास्ता है कह रहा अब मुझसे.
आणि तुम्हाला एक सांगतो, आता मी मॅपमध्ये टाकलाय इंदापूर बस स्टँड. त्याचा रिझन तुम्ही यायच्या अगोदर गेस करू शकता का बघूया. जे रेग्युलर व्लॉग्स बघत असतील ना, तर काजल, मी, मम्मी यांनी तिथे काय व्लॉग केलं होतं की मुंबई गोवा हायवेमध्ये जे आम्हाला आवडलं होतं, स्पेशली खाण्याचे ठिकाण आहे, तर तिथे जर असेल तर तिथे मी थांबणार आहे. आणि माझा तिथे ड्रॉप सव्वा सात वाजता आहे. ओके, चला. बघा, चिपळूण आणि संगमेश्वरच्या मधला हा टोल आणि हा बंद आहे. टोल नाका सुद्धा हा बंद आहे. चिपळूण सोळा kilometre, Khed forty eight, Panvel two forty four. आणि आपण आता एंट्री केलेली आहे सावर्डेमध्ये. सावर्डे एक गाव. ही स्टोरी तुम्हाला माहिती आहे का? सावर्डेवाल्यांनी कमेंट करा. बघा,
प्यार को प्यार मिले तो नजर कहीं लग ना जाए.
चला आपण खेडला एंट्री केलेली खेड हा मंदिर दिसला हायवेवरती, खेड आला समजायचं. ऑटोमॅटिक गाडीचं सांगतो, काहीही करायला लागत नाही, फक्त बसायचं आहे आणि रेस द्यायची आणि ब्रेक. हां, बाकी तर कामं पण आहेत, पण एकदम ड्रायव्हिंग एकदम सोपी आहे, एकदम सोपी. म्हणून मी ट्रेनचं ऑल्टरनेटिव्ह कारने आलो, कारण सर्व सामान विमान कुठेच काय उतरायची गरज नाही. जिथे एका पॉईंटनी चालू केलं दुसऱ्या पॉईंटवरती आपण कारने गेलो. पण ऑटोमॅटिक कारला मी हायली रिकमेंड करतो, एकदम मस्त. हा, ज्यांना कार चालवायला आवडत असेल त्यांना गिअर आवडणार, पण त्यांना इझी पाहिजे असेल तर, म्हणजे दमायला नको असेल तर ऑटोमॅटिक कार.
आज फिर से अपडेट हो गया ना, आज फिर से अपडेट हो गया.
हाँ हाँ,
गरम है वो सब,
क्या बोल रहे हैं?
गरम है ना.
गरम है, गरम. ठीक है. हाँ, ऐसे भी पानी ऊपर नीचे करो ना, मीठा वाला पानी, मीठा वाला. बघा ह्यांचं हे पाणी भरपूर सुंदर आहे. या पाणीसाठी मी मध्ये स्टॉप घेतलाय. ये मैंने कितवा प्लेट खा रहा हूँ मैं?
चार पाच बार है.
हाँ नहीं, अभी अभी तीसरा प्लेट खा रहा हूँ ना.
तीसरा
तीन मीठा बनाओ और तीन मीडियम. ये मीडियम है ना? अ, इंदापूर, इंदापूर बस स्टँडच्या समोर. ये अ, कौन से चीज़ का पानी है ये? इमली और खजूर.
खजूर
और एक बनाओ मीडियम. ये मीडियम है ना?
मीठा है वो, बनो क्या?
मीठा है क्या? हाँ, तीनों मिठाई बनाओ पहले. हम्म, ओके. Welcome to Mumbai.
काय कुठे कुठे एकटं एकटं?
आता तुझ्यासाठी मी काहीतरी गिफ्ट आणलाय.
हो काय?
कुठे गिफ्ट?
आताच दाखवतोय.
एवढं मोठं गिफ्ट
काय आणलंय?
बॅग आहे मस्त होती.
ये बस, ये बस ये. आणि ह्या बॅगमध्ये तुझ्या बर्थडेपर्यंत येपर्यंत तुला नेहमी एक एक गिफ्ट काढायचे आहेत.
होय काय?
आजच सर्व नाही काढायचे आहेत, ठीक आहे? तर आता एक एक हात लो, एक हात
काय खरं नाही, जोरात आहे बड्डे. मग कधी काढू हे आता?
ना. आता एक आयटम बघितलास ना, आता ह्याच्यानंतरचे रोज एक एक काढायचे.
हा, मग दुसरा उद्या. उद्या.
हां,
मस्त, thank you.
American टुरिस्टरची बॅग आहे.
छान आहे.
तुला कसं पाहिजे असते ना पाठी लावायला एक.
हो, मला आवडते बॅग लावायला.
नेहमी काजल आपल्या रिलेटिव्हशी नेहमी काजल रिलेटिव्हशी बॅग वापरायची.
आणि कसं ह्याच्यात जास्त सामान पण राहतं ना. <laughs> हो, बॅकपॅक नव्हती.
तिच्याकडे बॅग नव्हती बॅकपॅक, म्हणून हा कलर आणला. असं फिरून दाखव,
छान आहे, छान आहे पण.
अजून फ्रंटला दाखव. अजून टॅग बिग काढलेला नाही. तुला आवडला बिवडला तर घे.
नाही नाही आवडलं, छान आहे.
आवडला ना?
हो, मस्त आहे, thank you.
ओके. हां, चला जायचं आता आपल्याला जायचं आहे फर्निचर मार्केटला. दोन मार्केट आहे मुंबईचे, एक सेंट्रल लाईनला आणि एक वेस्टर्न लाईनला.
हा का?
तर दोन्ही मार्केट कवर करायचे आहेत आपल्याला.
अच्छा, चालेल.
ओके. बापरे, फिरतोय काल परवापासून फिरतोय. टोटल किलोमीटर सांगतो तुम्हाला, दाखवतो पण. पाचशे ऐंशी किलोमीटर झाले रत्नागिरीपासून येऊन. आता रत्नागिरीला पण जायचं आहे. आणि काजलने तिचा दुसरा गिफ्ट बघितलेला आहे.
हो, मला दिसलं.
दुसरा गिफ्ट मी इथे ठेवलेला आहे.
हा, तेव्हा दिसलं.
ठीक आहे, ते तुला आजच एक एका दिवसात दोन गिफ्ट बघून टाकले, म्हणजे ती बॅग आता देणार नाही मी तुला.
<laughs> ए नाही, तू तर जाणार ना नंतर.
कमीत कमी त्याच्यात दहा बारा गिफ्ट आहे काजल.
माझ्या बड्डेच्या वेळी ओमकार नाहीये.
नाही, तुला नेणार आहे मी आता रत्नागिरीला.
आ?
हां, नेणार आहे आता तुला मी.
नाही नाही नाही, माझी जत्रा आहे बदलापूरला.
त्यापेक्षा जास्त मोठी जात. मग मग आम्ही मग हिला सांगितलंय, तू जर ना आली तर मी रूम रेडी करून ठेवणार सर्व इंटिरियर बिंटिरियर.
असं नाही ब्लॅकमेल करायचं ओमकार.
आता आम्ही तीन फर्नि उल्हासनगरमध्ये तीन फर्निचर शॉपला व्हिजिट दिला. भरपूर आम्हाला कसं त्या पहिलं तर आम्ही बोललो की आम्हाला लुक वाईज आवडला पाहिजे बेड्स.
हो,
आपल्याला पाच रूम आहेत खाली, तर पाच बेड लागणार आहे आपल्याला. आणि
लुक वाईज पण बघत होतो आणि ड्युरेबिलिटी किती आहे प्रत्येक सगळ्या रेंजमध्ये ते पण बघत होतो.
चांगले पाहिजे, चांगले चांगले पाहिजे, कारण ते आता आपल्याला जसं आपण पुढच्या एक्सपिरियन्सने बनवतो, आपल्याला अजून आयडिया आले की गोल्डन सिल्वर रूमच्या लेवलच्या वे सारखे रूम्स पाहिजे.
पाहिजे.
आणि त्याच्यात फर्निचर जसं अजून पुढे आपलं टेक्निकल अपग्रेड होतो आहे, त्या गोष्टींनी सर्व मॉडर्न पाहिजे सर्व लो गोष्टी, म्हणजे आल्या आल्या माणसाने फोटो काढले पाहिजे असं.
हो.
इथेच नाही, आपल्याला गार्डनमध्ये जायचं आहे. चला, आम्ही उल्हासनगर फर्निचर मार्केटमधून का आणलेलं आहे?
Chicken chicken chicken. <laughs> नाही.
बाहेरचं किती पण खाल्लं तरी आपल्याला घरीच बनवायला बनवलेलं आवडतं.
हो, आणि बरेच दिवस झाले ना ओमकारला त्याच्या बायकोच्या हाताचं चिकन खायचंय म्हणून ते आम्ही घेतलं.
मला काजलनी, अच्छा, मला माझ्या बायकोच्या हातचं चिकन खायचं आहे म्हणून आपण घेतलं का मला चिकन खायचं म्हणून घेतलं?
येस. येस, दोन्ही पण पहिलं बायको.
अच्छा, स्वतःच बोलते.
<laughs>
तुम्हाला आतली परिस्थिती दाखवतो बघा, सर्व पॅक आहे बघा. Fan, hang, lights, fancy fancy आहे सर्व, फॅन्सी गोष्ट आहेत. हे आहे काजलचं सर्व गिफ्ट जे मी आता घेतो आहे.
इकडे पण आहे काहीतरी
कुठे?
तिकडे काय, तो पण गिफ्ट आहे तुला एक.
इकडे पण आहे.
पहिला ओपनमध्ये गिफ्ट दाखव.
ओपन मध्ये म्हणजे
आवडलं तुला?
हो.
चला, तुला जे जो टेबल आवडतो तो तो घे. तिकडे जास्त माणसं येतील, इकडे ये, या साईडला ये. हां, आता ह्याच्यातले कोणते पण गिफ्ट्स ना तू नाही आवडले तर मला रिटर्न करू शकते, म्हणजे मी दुसऱ्यांना देऊ शकतो.
हम्म. का? हे धूळ आहे.
धूळ नाही आहे, बरोबर आहे
हे बघ, बॅगला धूळ लागली.
ते. काय नाही काढ. तर ही बॅग खुलजा.
फुलजा सिम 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 सिम.
पहिला काय बाहेर येते बघ.
आधी खायचेच असताल आता ते.
नाही, हे सॉरी, हे तुझं नाही, हे माझं आहे.
मग ओके,
हे मला हे ड्रायफ्रूटचं खजूरचं आवडतं ना.
हे वाला माझं आहे.
काय आहे ते दाखवा मला.
केक आहे, स्लाइस केक, पायनॅपल फ्लेवर.
कसलं केक तुझं? हे गॅरंटी तुझं आहे?
हा,
हे माझं आहे, हे तुझ्यात कसं आलं?
मला काय माहिती, तूच ठेवलंय.
अजून काय बास?
नाही, अजून ही चैन आहे ना. खोरी खोरी खोरी.
खा खारी आवडते तुला?
हा, तुम्हाला बघायला आलेला तेव्हा खारी वगैरे आणलेले, केळी आणलेले, खारी, गुलाबजाम, बटर
कसली खारी आहे ही? आणि
आणि चकली. सगळं खायचे पिचे वस्तू आणले वाटतं.
चकली आणि
आणि पाव. हे सगळं माझं फेवरेट आहे.
बास झालं ना? जरा जोरात बोला, आमच्या व्ह्युअरला ऐकू येत नाही.
कुरकुरे. अरे बापरे, बहुत ही अच्छा अच्छा चीज है.
आणि काय काजल हिंदी बोलायला लागली म्हणजे तिला आवडला काहीतरी. हे काय,
<laughs> ऍक्च्युली हे क्यूट आहे.
हे काय
ह्याच्यात मी काय काय ठेवू शकते.
काय आहे ते?
मस्त आहे, बॅग आहे, मस्त आहे रे.
आणि
हे तू चूज केलं हे मला असा विश्वास नाही पटत आहे. बाप रे, काय म्हणून, वाव, मस्त आहे. कुठे गेलेलास तू शॉपिंग करायला? छानच आहे. एक झाले.
तुला आवडला ना बास. मला गिफ्ट शॉप चांगला दिसला म्हणून घेतला मी.
अरे वा, हे पण आहे ब्युटिफुल गिफ्ट. मस्त आहे, क्यूट आहे.
हां, तुला सर्वच आवडतं असं वाटलं.
हा.
कोणता नाही आवडणार तर मी परत दुसऱ्या कोणत्या तरी मुलीला देईल.
अ- अरे बापरे, हे जास्त फेवरेट आहे.
सर्वच आवडतं तुला?
हे तर खूपच आवडलं. आता मी ह्याला घेऊन झोपणार. क्यूट आहे. हे आपल्या टेडीला भाऊ भेटला. <laughs> रत्नागिरी तो टेडी आहे ना बेडरूम मध्ये माझा, त्याचा भाऊ.
हां, म्हणजे कोणतीच गोष्ट, सर्वच गोष्ट काजलला आवडलेली आहे. कारण मी पहिलाच वाक्य मारला, जी आवडली नाही तर मी देणार कोणाला तरी.
हा, इयरिंग आहे, छान आहे.
काय आहे? धर.
अरे वा, तुला कसं समजलं?
काय हे? काय
इयरिंग्स आहे.
इयरिंग समजायला काय, मुलींना इयरिंग आवडते
काय म्हणजे असं नाजूकवालंच मला आवडतं, हे कसं समजलं?
ते मला माहीत नव्हतं, मी असंच आणलं ते.
छान आहे पण.
आता ते एवढे वर्ष झाले मला माहीत नाही काय तुझ्या तुला काय आवडतं काय नाही आवडत.
मस्त आहे. ए हे काय आहे?
तुझे बॉयफ्रेंड सर्व पूर्वीचे, काजल, हे बघा काजलचे सर्व बॉयफ्रेंड लोक बघ ह्याच्यात आहेत.
बिस्किट स्टिक्स. <laughs> काय रे?
ते ते गँग आहे ना, ते कोरियन गँग, ते कुठे आता गेले तिकडे सोल्जर आर्मीमध्ये गेलेत ना ते आता.
<laughs> we K pop singer. हे काय आहे पण? हे काय? अच्छा ते हे आहे, स्टिक्स आहेत. हो हो.
हां, त्यांनी कोरियामधून तुझ्यासाठी पाठवलं, ते मी घेऊन आलो त्यांच्याकडनं.
Thank you.
संपतंय की नाही?
अरे वाव, हे मला हवं होतं.
ते घाल जरा, ते घाल, ते घाल जरा.
मी घेणार होती ग्लेअर्स.
जे तू घेणार होते ते मी ऑलरेडी तुझ्यासाठी सर्व घेतलेलं आहे.
दिसतंय छान,
दिसतंय दिसतंय.
मस्त आहे रे. म्हणजे हे सिलेक्शन छान आहे.
आणि काय बघ,
अरे बापरे, माझा ओरिजिनल चष्मा लावू दे मला आधी.
कारण आपल्याला दिसत नाही काय.
होय. अच्छा, तू डीमार्टला गेलेला?
हे डीमार्टचं आहे, हे वेगळं आहे.
होय काय?
सर्वीकडे फिरत होतो म्हणून लेट झाला ना मला.
क्यूट आहे. हो मस्त आहे, ते पण छान आहे. कलर. Thank you. <laughs> मला जेवढं पण आवडतं ते सगळं ह्याच्यामध्ये. अरे बापरे, अजून आहे? अरे वा वा वा, माझ्या केसांची पुरेपूर काळजी घेतलेली आहे माझ्या नवऱ्याने. <laughs>
केस गळतील तरी चालतील, पर केस.
छान आहे पण मस्त. खायची म्हणजे सगळी सोय केलेली आहे. बाप रे, गुलाबजाम पण आहे.
तू आता गुलाबजामचं नाव घेतलं ना तो ऑटोमॅटिक ही मॅजिक बॅग आहे, तुझे नाव घेशील त्याच्यात येणार ते.
मग मी मी घरी जाऊन ओपन करणार आहे. मॅजिक बॅग ऍक्च्युली. ई वाव, हे क्यूट आहे हार्ट. आपल्या गाडीला लावूया.
नाही तुझ्या बॅग बिगला लावू शकते, ह्यालाच लावू शकते तू, ह्यालाच.
हा होय, मस्त आहे हार्ट. मेरा दिल. संपलं नाही.
नाही तू संपलं बोललं की काय ना काय येणार ते अजून.
<laughs> चाप आहे, क्लिप आहे.
हे काय चाप आहे आता अजून.
हा मस्त.
तर अशा प्रकारे
अजून संपलं? संपलं?
संपलं, बास झालं, जास्त नको आपल्याला काय या या वर्षीचा बास.
संपलं, वास झालं ना? ह्या वर्षी एवढं वास.
हे तर गिफ्टच्या अगोदर बड हे तर बड्डेच्या अगोदरचं गिफ्ट आहे सर्व.
हे वास. पण ही बॅग बघा, ही बॅग पण खूप क्यूट आहे. ही बॅग पण खूप क्यूट आहे.
हां
मस्त आहे,
आवडली?
छान आहे
चला मग भरा आता एक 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 एकात सर्व काय काय पाहिजे.
सगळं. Thank you गिफ्टसाठी.